नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये आहोत आणि या दुबार पेरणीच्या प्लॉटला आजच्या तारखेत 114 दिवस पूर्ण होते आणि आपली कालच सोमवारलाच गंजी लागलेली आहे शेतकरी मित्रांनो. पूर्ण 8 दिवस लागले आपल्याला पूर्ण माल जमा करायला. आता 114 दिवसात आपली पूर्ण गंजी लागली आहे. 114 दिवस झाले पेरणीपासून तर गंजी लागेपर्यंत शेतकरी मित्रांनो 114 दिवसात पूर्ण गंजी लागून तयार. बघा, मजुरालाही भारी गेलं शेतकरी मित्रांनो सोंगायला. ते सांगायचे का बा हरभरा जास्त वाढलेला आहे, कर झालेला आहे, थोडंफार नुकसान घाटे झालं आहे आपलं, पण तिथले घाटे गळतातच शेतकरी मित्रांनो. आता हरभराच कर झालेला होता तर काय इलाज नव्हता त्याले, नाही का. मला कमेंट पण येत होता काय याला आता विलाज काय आहे, घाटे गळून राहिले, खूप सर्व सांडला, पण याला आता विलाज नव्हता, तर घाटे गळणारच आहे, तर आपण सोंगून घेतला म्हणून आरामशीर सोंगायला लावला शेतकरी मित्रांनो. आपण हरभरा थोडा डाटडूट होता, कुठे कुठे लागवडी होता, म्हणून इथले दिवस लागले शेतकरी मित्रांनो आपल्याला हरभरा सोंगायला. मला कमेंट येत आहे की तुम्ही व्हिडिओ काढून नाही टाकला दुबार पेरणीच्या प्लॉटचा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सोंगणीलाच जितला वेळ लागला की आपण लवकर माल काढू नाही शकलो, त्याच कारणानं आपल्याला टाईम लागत आहे शेतकरी मित्रांनो. तर आता उद्याला गंजी आपण काढत आहोत शेतकरी मित्रांनो. उद्याला आजची एक दिवसाची ऊन आहे, उद्या पूर्ण काढून टाकून आणि आपला उद्या व्हिडिओ येईलच शेतकरी मित्रांनो. तर आपली आता गंजी लागून तयार आहे. तुम्ही पण कमेंट करा शेतकरी मित्रांनो की तुमचा बी माल निघालेला आहे, तुम्हाला किती ॲव्हरेज बसला एकरी झडती, किती उत्पादन झालं हरभरा जाकी, नक्की कमेंट करा. आता आपला ह्या दुबार पेरणीचा प्लॉट आहे. ह्या दुबार पेरणीचा प्लॉट आणि तो प्लॉट या दोन्ही प्लॉटमध्ये खूप फरक आहे. त्या प्लॉटला पूर्ण माल भरल्यानंतर अवकाळी पाणी आला. या प्लॉट हिरवा होता, पूर्ण घाटेच घाटे पकडले होते, जीव पडाचेच होते, काही काहीचे जीव पडले, पण माल भरपूर पकडला होता. त्या अवस्थेमध्ये याच्यात पाणी आला. तर या प्लॉटला काय झालं, घाटे थोडे पोचट आहे शेतकरी मित्रांनो, खाली आहे घाटे, तर आपल्याला इथे उत्पादन कमी होईल शेतकरी मित्रांनो. माल तर भरपूर निघाला, ब्रँचेस तर भरपूर केले आपल्या ह्या दुबारच्या पेरणीच्या प्लॉटनी, भरपूर ब्रँचेस केले, 20-20, 25-25, 45-40पर्यंत ब्रँचेस आहे शेतकरी मित्रांनो. माझे व्हिडिओ आहे आपली माती आपले लोक या चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकता शेतकरी मित्रांनो. पूर्ण पेरणीपासून तर काळेपर्यंत गंजी लावेपर्यंत व्हिडिओ आहे. आजचा ह्या गंजी लावण्याचा म्हणजे कालच आपली गंजी लागली, तर आज या 114 दिवसात गंजी लागलेली आहे आपली.
नाही का शेतकरी मित्रांनो? तर इथला फरक आहे. आणि एक फरक कोणता, तिथे 30 किलोचं बियाणं आहे, इथे 32 किलो एकरी बियाणे पेरले. याचं कारण की ह्या लेट झाला, दुबार पेरणी आहे, मोडून हरभरा पेरावा लागला, म्हणून इथं वेळ झालेला आहे शेतकरी मित्रांनो. तर तिथे 9चा ॲव्हरेज का लागला, तिथेही आपल्याला 12चा ॲव्हरेज लागत होता. 30 किलो एकरी बियाणे पेरलं, तिथे 12चा ॲव्हरेज लागत होता. तिथे 12चा ॲव्हरेज का नाही लागला, तिथे शेंड्यावरचे घाटे भरले नाही शेतकरी मित्रांनो, कारण की पाणी आला, शेंड्यावरचे घाटे सोडून दिले, लगेच सोंगणीकडे आला. म्हणजे भरण अवस्थेत अवकाळी पाणी नको किंवा आपुलं पाणी पाहिजे नाही शेतकरी मित्रांनो. हरभऱ्याचं पीकच तसं आहे, कमी पाण्याचं पीक आहे रब्बी हंगामातलं, याला मोजूनच पाणी द्यावं लागते. याले काय थोडंसं जरी पाणी जास्त झालं ह्या अवस्थाच चेंज करते. पाणी द्या, तुम्हाला अनुभवच असेल शेतकरी मित्रांनो, थोडंसं जरी पाणी दिलं की ह्या अवस्था बदलून टाकते आणि वाढते आणि फुलावर येते. जे काही अवस्था होती याला घाट्या लागलेले होते ते भरणं सोडून देते, पुन्हा वाढीले लागते या. अशी हरभऱ्याची गत आहे शेतकरी मित्रांनो. पण यावेळेस अवकाळी पाण्याला भरपूर नुकसान झालं हरभऱ्याचं आणि हरभऱ्याची पेरी पण कमी कमी आहे मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी. आणि दुसरी गोष्ट, अवकाळी पाण्यानं पूर्ण नुकसान झालेलं आहे हरभऱ्याचं प्लॉटचं, पूर्ण प्लॉट प्लॉट गेले आणि अळी पण आलेली होती शेतकरी मित्रांनो यावर्षी हरभऱ्यावर अळी पण आलेली आहे. त्या अळीनं पूर्ण प्लॉट पस्त केले, म्हणजे पूर्ण खाऊन टाकले. मागे हरभरा एका एका झाडावर 10-10, 15-15 अळ्या होत्या शेतकरी मित्रांनो. त्या कारणाने हरभरा उत्पादनात घट नक्की येईल शेतकरी मित्रांनो. पेरणीच कमी आहे आणि पेरणी कमी असल्यानंतर त्याच्यातही अळी, अवकाळी पाणी पूर्ण मार खाल्ला आहे हरभऱ्यानं. आणि भाव पण बरे आहे, भाव वाढणार शेतकरी मित्रांनो. आता या रमजान महिना चालू आहे, समोर होळी आहे, हरभऱ्याला खूप मागणी असतात होळीला पुरणाची पोळी, तर नक्की भाव वाढणार शेतकरी मित्रांनो हरभऱ्याचे. सरकारजवळही हरभरा नाही आहे, गोदाम खाली आहे आणि व्यापाऱ्याजवळही गोदाम नाही. मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे की सरकार आणि व्यापारी हे व्यापारी बघत आहे आता की सरकार माल कोण्या भावाने खरेदी करतात, मार्केटच्या भावाने काय हमी भावाने. हमी भाव तर तुम्हाला माहितीच आहे 5440 याच हमी भाव आहे. जर सरकारनं बाजार मार्केटच्या भावानं जर भाव खरेदी केला तर व्यापारी ही भाव वाढवतील, जास्त भावाने खरेदी करतील, नाही का. नक्की हरभऱ्याचे भाव वाढतील. जसं आपण Soyabin ठेवलं आत्तापर्यंत तसंच चना ठेवून घ्या, अजून एक डाव छातीले माती, नाही का. हरभऱ्याचे भाव वाढले तर वाढले, आपलाच फायदा. आता हरभऱ्याचं काही तिथलं काही वजन घटत नाही शेतकरी मित्रांनो. हे काय तेल बियाणं आहे नाही, नाही का. तुम्हाला वाटत असेल हरभऱ्याचं वजन घटते, थोडंसं जर मॉइश्चर असला, ओलसर असला, तिथलं ओलसर राहते काढल्यानंतर. ह्या जो हरभरा आहे आता किती काही वायला कर झालेला असेल, ह्या जर वायला हरभरा आहे याला काढला आपण पोत्यात भरला, ह्या वायतो अडजूक वाढल्यानंतर वाढतो, ह्या काढल्यानंतर नंतर एकदा वाढला की मग घटत नाही शेतकरी मित्रांनो. आपण शेतामधून कट्टे शिवतो तो 65 भरते शेतकरी मित्रांनो, नंतर तर 62-63ची भरती असते, 1-1.5 किलोच कट्टा घटते, जास्त घटत नाही. 3 ते 4 महिने आपण भरून ठेवू शकतो, कारण की हे तेल बियाणं नाही आहे, याचं बेसनच निघते, हे घटत नाही. तेल बियाणं घटते, शेंगदाणे, तीळ, Soyabin याचं वजन घटते, याचं म्हणजे याचं तेल उडत राहते, जसं पेट्रोल कसं उडते तसं उडत राहते या पिकाचं तेल. तेल बियाणाचं वजन घटते, याचं वजन नाही घटत शेतकरी मित्रांनो. हे साठवून ठेवा तुम्ही, नाही का, हे साठवून ठेवा, याचं वजन नाही घटत, ह्याचं वजन तिथल्या आणि तिथलंच राहते. थोडंफार कमी होते, थोडंफार कमी म्हणजे कसं, आता समजा ह्या किती कट झाला हरभरा आपला, घाटे पण सांडले, आपण म्हणतो आपला तर हरभरा कर आहे, पहिलेच सुकला आहे, आता काय वजन घाटे सुद्धा, पण नाही शेतकरी मित्रांनो, याच्यातही थोडंफार मॉइश्चर राहतं. ह्या काढल्यानंतर 15 एका महिन्यात वजन अर्धा किलो 1 किलो जवळपास कट्टा तुटतो शेतकरी मित्रांनो. 62-63ची पडता येते प्रत्येक कट्ट्यात आपण विकायला नेतो तेव्हा, याचं वजन नाही घटत, तिथल्या आणि तिथलंच राहते. जर आता लगेच काढला आणि लगेच नेला तर वजन आपल्याला जास्त भेटते, कारण की काही ना काही मॉइश्चर राहतेच मालामध्ये, कोणत्याही मालामध्ये. जसा गहू तर बम माल आहे कर, पण असाच्या असाच जर गहू नेला तर वजन भेटते आपल्याला.
वजन भेटते. पण याले जर 2 दिवसांनी नेला तर वजन थोडंसं कमी होते, कारण की तो तवा असा तवाच निघतो तो पाला, ते त्याच्या ठुश्या, त्याचं वजन राहते तेव्हा त्याच्यात मॉइश्चर राहते. निघाल्याबरोबर 2-3 दिवसांनी निघाला का वजन कमी होते शेतकरी मित्र. तुम्हालाही याचा अनुभव असेलच. तर आता उद्या आपली गंजी काढणार आहोत आपण, नक्की आपला व्हिडिओ येणार शेतकरी मित्रांनो. पाहूया किती होते. तर आपण तर सांगितलंच आहे की गंजी 50% घाटे याच्यात फोशे आहे, 50% घाटे भरलेले आहे. त्या प्लॉटसारखा प्लॉट नाही आहे आपला या. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा किती होते आपल्याला. तर हरभरा गंजी जास्त मोठी लागलेली आहे इथे, माल भरपूर निघाला का नाही. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. धन्यवाद.